नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम E D U four zero five शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक दोन, अभ्यासक्रम, पाठ्यक्रम व पाठ्यपुस्तके. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये नऊ घटक आहेत. अभ्यासक्रमाचा अर्थ, अभ्यासक्रमाचे स्तरानुसार वर्गीकरण, अभ्यासक्रमाची स्तरानुसार उद्दिष्टे, चांगल्या अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये, अभ्यासक्रमाचे प्रकार, पाठ्यक्रमाचा अर्थ, पाठ्यक्रम आणि पाठ्यपुस्तक यातील संबंध, गाभा घटक, पाठ्यपुस्तकाची चिकित्सा व अध्यापनाच्या दृष्टीने विचार, पाठाचा सारांश, पारिभाषिक शब्द, अनुधावन कृती आणि अधिक वाचनासाठी आवश्यक असलेली पुस्तके आपल्याला पाहायला मिळतील. पाठाचा उद्दिष्ट आहे, या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपण अभ्यासू शकू, सांगू शकू की अभ्यासक्रमाचा अर्थ काय आहे ते सांगू शकाल. अभ्यासक्रमाचा स्तरानुसार बदल समजावून घेऊ शकाल. स्तरानुसार अभ्यासक्रमाची बदललेली उद्दिष्टे विचारात घेऊन अध्यापनात बदल करू शकाल. चांगल्या अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये जाणू शकाल. अभ्यासक्रमाचे प्रकार सांगू शकाल. पाठ्यक्रमाचा अर्थ सांगू शकाल. पाठ्यक्रम आणि अभ्यासक्रम यातील संबंध सांगू शकाल. पाठ्यक्रम आणि पाठ्यपुस्तक यातील संबंध सांगू शकाल. चांगल्या पाठ्यपुस्तकाची वैशिष्ट्ये कोणती ते सांगू शकाल. पाठ्यपुस्तकातील गाभा घटक विचारात घेऊ शकाल. अध्यापनाच्या दृष्टीने अभ्यासक्रम, पाठ्यक्रम व पाठ्यपुस्तक यांचा वेगळा विचार करू शकाल. पाठाचे प्रास्ताविक आहे. मागील प्रकरणात आपण मराठी भाषेची संरचना लक्षात घेतली. आशययुक्त अध्यापन पद्धती मूलभूत या पाठ्य प पुस्तकात अभ्यासक्रमाविषयी विस्तारित माहिती मिळवली. या घटकामध्ये आपण अभ्यासक्रम, पाठ्यक्रम व पाठ्यपुस्तक यांच्यातील सुसंगती लक्षात घेणार आहोत. शिक्षणविषयक कार्यक्रमात तीन प्रक्रिया अत्यंत महत्त्वाच्या मानलेल्या आहेत. आपण शिक्षणाची उद्दिष्टे ठरवितो, उद्दिष्टानुसार अभ्यासक्रम ठरवितो, या दोन्हींना अनुरूप अध्यापन पद्धती निवडतो. शिक्षणाची ध्येये अभ्यासक्रमातून मूर्त रूप धारण करतात. म्हणूनच शिक्षणाच्या उद्दिष्टांची साध्यता ही अभ्यासक्रमावर स अवलंबून असते. शिक्षणाची उद्दिष्टे साध्य करण्याचे प्रभावी साधन अभ्यासक्रम आहे. अभ्यासक्रम निर्मितीस म्हणूनच महत्त्व दिले गेले आहे. कोणत्याही विषयाचा अभ्यासक्रम तयार करताना चढता क्रम असावा लागतो. हे साधन जेवढे निर्दोष असेल तेवढी उद्दिष्टपूर्तीची श शक्यता असते. अभ्यासक्रमाची रचना करताना विद्यार्थ्यांचा वयोगट, आवड, आकलनशक्ती, मानसिक बौद्धिक कुवत, अनुभव इत्यादी गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात.
या घटकाच्या अभ्यासानंतर तुम्हाला अभ्यासक्रम, पाठ्यक्रम आणि पाठ्यपुस्तक या तीनही वेगवेगळ्या संकल्पना आहेत हे लक्षात येईल. या तिन्हींचा एकमेकांशी असलेला अन्योन्य संबंध लक्षात येईल. यामुळे तुमच्या अध्यापनात सुस्पष्टता आणि स सरसता येईल. विषय विवेचनामधील पहिला मुद्दा आपण पाहूया, अभ्यासक्रमाचा अर्थ. अभ्यासक्रम हा मा अध्यापनाचा मूलाधार आहे. उद्दिष्टात नोंदविलेले बदल साध्य करण्यासाठी शालेय जीवनातून मिळणाऱ्या सर्व प्रकारच्या संस्कारक्षम अनुभूती म्हणजे अभ्यासक्रम होय. अध्ययन म्हणजे त्या विशिष्ट स्तराच्या अपेक्षित शैक्षणिक प्रगतीचे प्रतिबिंब होय. अभ्यासक्रम हा विशिष्ट स्तराशी संबंधित असतो. अभ्यासक्रम विस्तारित स्वरूपात मांडलेला असतो. अभ्यासक्रम उद्दिष्टांना पोषक असतो. अभ्यासक्रम हा सर्व विषयांचा आणि त्या स्तराचा असतो. तसेच एक स्तरावर एकापेक्षा अधिक इयत्ता असतील तर त्या सर्व इयत्तांचा एका विषयाचा अभ्यासक्रम असतो. उदाहरणार्थ, इयत्ता पहिली ते पाचवीचा मराठीचा अभ्यासक्रम असेल. इयत्ता नववी ते दहावी व या माध्यमिक स्तराचा मराठी विषयाचा अभ्यासक्रम असेल. अभ्यासक्रम म्हणजे मोठे वर्तुळ अशी कल्पना केली तर आतील वर्तुळे म्हणजे पाठ्यक्रम आणि ते त्यातूनच निर्माण झालेले असेल. इथे तुम्हाला वर्तुळानुसार पाठ्यक्रम आणि अभ्यासक्रम स्पष्ट केलेला आहे. लक्षात ठेवा, अभ्यासक्रम हा विशिष्ट स्तराचा असतो. उदाहरणार्थ, इयत्ता पहिली ते पाचवीचा अभ्यासक्रम असतो. तसेच इयत्ता सहावी ते आठवीचा अभ्यासक्रम असतो आणि इयत्ता नववी व दहावीचा अभ्यासक्रम असतो. अभ्यासक्रम व पाठ्यक्रम यातील फरक. अभ्यासक्रम म्हणजे विशिष्ट स्तराच्या अपेक्षित शैक्षणिक प्रगतीचे प्रतिबिंब होय. हे प्रतिबिंब जितके स्पष्ट व रेखीव असेल तितके ते अध्यापनासाठी उपयुक्त होईल. हे प्रतिबिंब जितके रेखीव तितके ते पाठ्यक्रमातून उमटेल, तेवढेच प्रतिबिंब पाठ्यपुस्तकात पडणार, पाठ्यपुस्तकातून वर्गातून शिकवले जाणार आणि अभ्यासक्रमाचा संबंध अध्यापनाशी येतो. कोणत्याही एका स्तराचे सर्व विषय म्हणजे अभ्यासक्रम. उदाहरणार्थ, पाचवी ते आठवीचा असणारे सर्व विषय, त्यातील आशय घटक आणि उच्च प्राथमिक स्तरावर अभ्यासक्रम होय. इयत्ता नववी व दहावीचे सर्व विषय त्या विषयाचे अभ्यास घटक म्हणजे माध्यमिक स्तराचा अभ्यासक्रम होय. अभ्यासक्रम हे मोठे वर्तुळ तर पाठ्यक्रम हे आ त्याच्या आतील छोटे वर्तुळ होय. स्तरानुसार, उद्दिष्टानुसार अभ्यासक्रम ठरतो. अभ्यासक्रम हा सर्व विषयांचा आणि त्या स्तराचा असतो. स्तरापेक्षा एकापेक्षा अधिक इयत्ता असतील तर त्या सर्व इयत्तांचा एका विषयाचा अभ्यासक्रम असतो. उदाहरणार्थ, नववी व दहावीच्या या माध्यमिक स्तराचा मराठी या विषयाचा अभ्यासक्रम असतो. अभ्यासक्रमानुसार त्या त्या इयत्ता त्या त्या विषयाचा पाठ्यक्रम ठरतो. उदाहरणार्थ, इयत्ता नववीचा फक्त मराठी विषयाचा पाठ्यक्रम असेल तर तसेच हिंदी विषयाचा पाठ्यक्रम असेल. पाठ्यक्रमाला उद्दिष्टे असतात. आशय घटकाची मांडणी असते. पाठ्यक्रमावरून पाठ्यपुस्तक तयार होते. पाठ्यक्रम विस्ताराने स्पष्ट करणे म्हणजे पाठ्यपुस्तक म्हणायला हरकत नाही. या पुस पाठ्यपुस्तकात पाठ्यक्रमाची आणि पर्यायाने अभ्यासक्रमाची उद्दिष्टे प्रतिबिंबित असले झालेली असतात. एवढेच नाही तर उद्दिष्टानुसार पाठ्यक्रमातील पाठ्यपुस्तकातील आशय आलेला असतो. अभ्यासक्रमातून पाठ्यक्रमातून पाठ्यपुस्तक तयार होते. आता इथे पहा, दुसरा मुद्दा, अभ्यासक्रमाचे स्तरानुसार वर्गीकरण. तुम्हास माहीत आहे की नवीन पुनर्रचित शैक्षणिक धोरणानुसार स्तराची पुनर्रचना महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. प्राथमिक व माध्यमिक स्तराचे पुढीलप्रमाणे वर्गीकरण केलेले आहे. इयत्ता पहिली ते पाचवी प्राथमिक स्तर, सहावी ते आठवी उच्च प्राथमिक स्तर, नववी ते दहावी माध्यमिक स्तर आणि अकरावी आणि बारावी उच्च माध्यमिक स्तर. तुम्हाला माहीत आहे की वरील स्तरानुसार अभ्यासक्रम तयार केलेले आहेत. या स्तरानुसार कोणत्याही एका स्तराचे सर्व विषय अभ्यासक्रमात समाविष्ट असतात. या स्तरांवर लो लेखा एकापेक्षा अधिक इयत्ता असतील तर त्या सर्व इयत्ता एका विषयाचा अभ्यासक्रमही असतो. उदाहरणार्थ, इयत्ता पहिली ते पाचवीचा मराठीचा अभ्यासक्रम, इयत्ता सहावी ते आठवीचा मराठीचा अभ्यासक्रम आणि इयत्ता नववी व दहावीचा मराठीचा अभ्यासक्रम असे प्रत्येक विषयाचे प्रत्येक स्तराचे अभ्यासक्रम असतात. पाठाचे उद्दिष्टे बघूया. अभ्यासक्रमाच्या स्तरानुसार उद्दिष्टे पाहूया. त्यातील पहिला मुद्दा आहे प्राथमिक स्तराच्या भाषेच्या अभ्यासक्रमाची उद्दिष्टे, म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवीच्या इयत्तांची उद्दिष्टे. प्राथमिक स्तराच्या अभ्यासक्रमाद्वारे करावयाच्या भाषिक विकासाची कल्पना यावी यासाठी भाषा विकासाची नऊ क्षमता क्षेत्रे दिली आहेत. भाषेच्या क्षमताधिष्ठित अभ्यास अध्यापनात विद्यार्थ्यांचा श्रवण, भाषण, वाचन, लेखन इत्यादी नऊ क्षमता क्षेत्रांचा भाषा विकास करण्यासाठी क्षमता विकसित करण्यासाठी अभ्यासक्रमात विविध उपक्रम दिलेले आहेत. क्षेत्र आणि क्षमता यांची प्राथमिक स्तरावरील व्याप्ती मर्यादा स्पष्ट दिलेली आहे. उपक्रमानंतर दिसणारी अध्ययन निष्पत्तीही स्पष्ट दिलेली आहे. खालीलप्रमाणे उद्दिष्टे दिलेली आहेत. एक, विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक श्रवण करणे व जे ल श्रवण केले आहे त्याचे आकलन होणे. दोन, प्रसंगानुसार योग्य शब्दांचा वापर करता येणे, स्वतःच्या इच्छा विचार व्यक्त करता येणे. तीन, योग्य उच्चार, योग्य स्वराघात, योग्य गती यांची जाण ठेवून बोलता येणे. चार, अक्षरे, शब्द वाचता येणे व वाचलेले आकलन होणे. पाच, शब्द, वाक्य सुवाच्य वळणावर अक्षरांमध्ये लिहिता येणे. सहा, आपले विचार, अनुभव व्यक्त करण्यासाठी आवश्यक ते लेखन कौशल्य प्राप्त होणे. विरामचिन्हांचा वापर करता येणे व लेखनात नीटनेटकेपणा आणणे. आठ, अक्षरांचा आकार लक्षात घेणे, वयाशी सुसंगत अशी भाषा समजण्याची व आस्वाद घेण्याची क्षमता निर्माण करता येणे. आता त्यातीलच दुसरा उद्दिष्ट पाहूया, ते आहे उच्च प्राथमिक स्तराच्या अभ्यासक्रमाची उद्दिष्टे, म्हणजे इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गाची उद्दिष्टे. एक, श्रवण, भाषण, संभाषण, वाचन म्हणजे प्रगट आणि मूक वाचन, लेखन, सुलेखन, अनुलेखन, श्रुतलेखन, स्वतंत्र लेखन यांचे विकसित होऊन करणे, आकलन शक्ती वृद्धिंगत करणे, स्वतंत्र अभिव्यक्ती कौशल्ये विकसित करणे, योग्य उच्चार आणि निर्दोष लेखनाचा सराव देणे, शब्दसंग्रह वृद्धिंगत करणे, ज्ञान व मनोरंजन यासाठी अवांतर वाचनाची गोडी वाढविणे, विविध साहित्य प्रकारांचा अधिक परिचय घडविणे आणि साहित्याचा आस्वाद घेण्याची क्षमता वाढविणे, जाणीव जागृती व्यापक व संपन्न करणे, दैनंदिन व्य भाषिक व्यवहारासाठी आवश्यक भाषिक कौशल्ये विकसित करणे, पर्यावरणविषयक जाणीव निर्माण करणे आणि सर्व धर्म समभाव, सहिष्णुता, आज्ञापालन, परस्पर सहकार्य, स्त्री भा पुरुष समानता, न्याय समता न्याय समता, बंधुता, सामाजिक जाणीव या सद्गुणांची जोपासना करणे. तिसरा मुद्दा पाहूया, माध्यमिक स्तरावरील अभ्यासक्रमाची उद्दिष्टे. यामध्ये इयत्ता नववी ते दहावी या वर्गांची उद्दिष्टे दिलेली आहेत. एक, भाषा शुद्ध आणि विचार परिणामकारकरिता व्यक्त करण्याची योग्यता यांचा विकास करणे. दोन, आकलन आणि अभिव्यक्ती यांची क्षमता वाढविणे. तीन, विद्यार्थ्यांचे शब्दभांडार विकसित करणे. चार, श्रवण, भाषण, संभाषण, वाचन, लेखन, आकलन, स्वतंत्र अभिव्यक्ती इत्यादी कौशल्यात वाढ करणे. पाच, ज्ञानप्राप्तीप्रमाणेच आनंदप्राप्तीसाठी वाचनाची आवड निर्माण करणे. सहा, साहित्य आणि कलेचा आस्वाद घेण्याची क्षमता विकसित करणे. सात, विद्यार्थ्यांच्या ठिकाणी सौंदर्य, स्वाद आणि निर्मिती क्षमता या वृत्तीची जोपासना करणे. आठ. मातृभाषेद्वारा विविध साहित्यिकांची आणि विविध साहित्य प्रकारांची ओळख करून देणे. नऊ. मातृभाषेद्वारा मानवी मूल्यांचे संस्कार घडविणे. दहा. विद्यार्थ्यांमध्ये विचार आणि चिंतन करण्याची क्षमता वाढविणे. अकरा. भाषा भगिनीबद्दल तसेच मराठीच्या विविध बोलीभाषांबद्दल आपुलकी निर्माण करणे. बारा. चित्रपट, आकाशवाणी, दूरचित्रवाणी इत्यादी माध्यमांद्वारे भाषिक अनुभव वाढविणे. तेरा. नैतिक मूल्य संस्कार करून इतर गुणांची जोपासना करणे. चौदा. भाषा, संस्कृती, साहित्य, मानवी समाज यांविषयी आदर व प्रेमाची भावना निर्माण करणे. चौथा मुद्दा पाहूया, उच्च माध्यमिक स्तरावरील अभ्यासक्रमाची उद्दिष्टे, म्हणजेच इयत्ता अकरावी ते बारावी यांची उद्दिष्टे. एक. शब्दसंपत्ती समृद्ध करणे. दोन. योग्य गती आणि आकलनसहित मनात कथेची पुस्तके, वृत्तपत्रे, मासिके, अन्य साहित्य वाचनाची क्षमता विकसित करणे. तीन. भाषेचा योग्य वापर करून अनुभव कथन करून करणे, वादविवाद, चर्चात्मक कार्यक्रमात भाग घेणे, आपली मते व्यवस्थितपणे मांडणे, शब्दकोश आणि संदर्भ ग्रंथांचा उपयोग करता येणे, भाषेतील सौंदर्य टिपण्याची क्षमता निर्माण करणे, चांगल्या भाषेत निबंध, पत्र, सारांश लेखनाचे कौशल्य विकसित करणे. सात. वाचलेल्या भा साहित्यातून मानवतावादी आणि सांस्कृतिक दृष्टिकोन निर्माण करणे आणि विकसित करणे. आठ. कलात्मक मूल्यांची जोपासना करणे. नऊ. विविध साहित्य प्रकारांची ओळख करून देऊन भाषा, साहित्य, संस्कृती, मानव समाजाविषयी आदराची भावना वाढीस लावणे. दहा. सौंदर्यास्वाद आणि निर्मिती क्षमता या वृत्तीची जोपासना करणे. चांगल्या अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये लक्षात घेऊया. वर दिलेल्या विविध स्तरांशी संबंधित उद् उद्दिष्टांचा तुलनात्मक अभ्यास केला असता अभ्यासक्रमाकडून पुढील अपेक्षा व्यक्त केल्या आहेत हे आपल्या लक्षात येईल. एक. अभ्यासक्रम उद्दिष्टांना पोषक असावा. दोन. विद्यार्थ्यांचे वय, आवडी, गरजा यांचा विचार करून त्यानुसार अभ्यासक्रम तयार केलेला असावा. तीन. भाषिक शक्ती आणि कौशल्यांचा विकास करणारा अभ्यासक्रम असावा. चार. अभ्यासक्रम तयार करताना वापरलेली भाषा सोपी व स्पष्ट असावी. पाच. अवांतर वाचन क कोणते ते करावे याविषयी स्पष्ट नेमके मार्गदर्शन असावे. सहा. मांडणी चढत्या क्रमाने म्हणजे सोप्याकडून कठीणाकडे अशी असावी. सात. शैक्षणिक अनुभवांचे उल्लेख स्पष्ट असावेत. आठ. स्वयंअध्ययनास प्रवृत्त करणारा अभ्यासक्रम असावा. नऊ. भारतीय परंपरा, मूल्ये, संस्कृती जोपासणारा अभ्यासक्रम असावा.
दहा. अभ्यासक्रम पुस्तकी संकुचित नसावा. अकरा. अभ्यासक्रम जीवनाभिमुख असावा. धन्यवाद.